आंबेगाव तालुक्यातील अनेक वर्षांना सुटलेल्या प्रलंबित मागण्या मार्गी लावाव्यात म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी खडकी पिंपळगाव या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून उपोषण सुरू केलेले आहे. त्यांना आंबेगाव तालुक्यातील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याचबरोबर राजकीय पुढाऱ्यांनी भेटी देऊन तुमचे प्रश्न मार्गी लावतो अशा प्रकारचा शब्द देखील दिला. आज आंबेगावचे तहसीलदार व मंचरचे पोलीस निरीक्षक यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन उपोषण सोडवावे अशा प्रकारची मागणी केली. यावेळी बोलताना प्रभाकर बांगर काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Pimpalgaon Khadki. तुमचा आजचा उपोषणाचा कितवा दिवस?
सातवा दिवस आहे.
तुमच्या त्या मागण्या सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत, सगळ्यांना समजलेल्या आहेत. तर तहसीलदार साहेब इथं आलेले आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल, काय मागणी कराल?
नाही, आता एवढा टोकाचा संघर्ष आम्ही करतोय जीवाची बाजी लावून, तर याबाबत ह्या काय माझ्या वैयक्तिक मागण्या नाहीत. माझं स्वतःचं याच्यामध्ये काडीचाही स्वार्थ नाही. माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, या भागातील नागरिकांना, जनतेला न्याय मिळावा या भावनेनं आज आम्ही या ठिकाणी बसतोय. आणि गेले अनेक वर्षापासून याच्यातल्या बऱ्याच मागण्या अशा आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्याची मागणी करतोय, संघर्ष करतोय त्यासाठी. परंतु गेली अनेक पंचवीस तीस वर्षापासून बऱ्याच मागण्या अशा आहेत की त्या प्रत्येक वेळेला आम्हाला फक्त ते कोलूला फिरणाऱ्या बैलाच्या पुढे गवताची पेंडी बांधतात तशा पद्धतीनं, आणि त्या बैलाला फिरून घेतात आणि ती पेंडी मात्र त्या बैलाला देत नाहीत. अशा पद्धतीनं आम्हाला फिरू फिरू घेतलंय आणि आम्हाला फक्त आजपर्यंत या विषयाचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. आणि आज या जनतेला वाऱ्यावर सोडण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आम्हाला ठोस असं आश्वासन पाहिजे की या संदर्भामध्ये कारवाई होणं गरजेचं आहे. अजून किती दिवस वाट पाहिजे? आमच्या दोन पिढ्या खपल्या काही ठिकाणी. आज कळमोडीच्या पाण्याच्या संदर्भात आमचं संतोष पवार या ठिकाणी टोकाचा संघर्ष करतोय. आज आठ किलो वजन त्याचं घटलंय, माझं सात किलो घटलंय. आणि आमचं जर यांना आम्हाला मारायचंच असेल तर मारू द्या ना. आज बिबट्याच्या संदर्भात सुद्धा सगळ्यात गंभीर प्रश्न जर बिबट्याचा असेल, बाकीचे प्रश्न तर आहेत सगळे, पण आज लोकांचं जगणं मुश्किल झालंय, भयानक परिस्थिती आहे. काल एम एस सी बीचे आमचे बांगर साहेब आले होते. आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी विनंती केली, साहेब पावणे सहा पावणे दहा ते पावणे सहा रात्रीची लाईट आहे, पहाटे कमीत कमी पाण्याची टाकी भरायला तरी जनावरांसाठी, माणसांसाठी, त्यासाठी त्यासाठी तरी तुम्ही लाईटीचं टाईम टेबल बदला. आणि साहेबांनी त्यासाठी प्रयत्न केलेत. नऊ वाजताचं टायमिंग टाईम टेबल त्यांनी बदलून द्यायचं आम्हाला, सकाळी नऊ वाजेपर्यंत लाईट ठेवायचं पण शब्द दिला आहे. त्याच पद्धतीनं कमीत कमी काही का होईना आमच्या शेतकऱ्यांच्या पदरात पडलं पाहिजे, नागरिकांच्या. आणि आमचा तो हक्क आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला तो अधिकार दिला आहे. आणि मग आम्ही आमचा हक्क मागणं हा काही गुन्हा नाही आणि लोकप्रतिनिधी असेल, प्रशासन असेल, त्यांची ती जबाबदारी आहे. तुम्ही किती दिवस आमच्याशी टोलाटोली करणार आहे, किती दिवस आमच्या भावनांशी खेळणार आहात, हे आमचं म्हणणं आहे. बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आता आपण समन्वयाने मार्ग काढू. इथे तहसीलदार साहेब आहेत, पी आय साहेब आहेत, थोडंसं चर्चेने मार्ग निघू शकतो.
हम्म.
तुमचं उपोषणाचा सातवा दिवस आहे, तब्येत पण खालावलेली आहे, तर तहसीलदार साहेबांनी तुम्हाला काही शब्द दिला, संबंधित अधिकाऱ्यांनी जर एकत्रित मिटिंग कॉल केली, तुम्ही पण दोन पावलं मागे यावं.
हम्म. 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 नाही, ठीक आहे ना, साहेब काय म्हणतील ते म्हणणं आम्ही ऐकून घेऊ. त्यानंतर आम्हाला आमचं समाधान जर झालं तर बाबा समाधान जर झालं तर मग त्याबाबत आम्ही निर्णय उ- आ- उपोषण मागे घेण्याचा घेऊ.